नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vidarbh ias अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. बघा, लास्ट लेक्चरमध्ये आपण भारतीय समाज हा जो जी एस वनचा सब्जेक्ट आहे यामध्ये नेमके कसे प्रश्न विचारले जातात याला डिस्कस केलं होतं. तर त्यामध्ये आपण एक ॲनालिसिस बघितलं होतं की जागतिकीकरण, ग्लोबलायझेशन हा असा टॉपिक आहे की ज्यावर वारंवार पेपरमध्ये प्रश्न विचारण्यात आलेले आहे. तर या लेक्चरमध्ये आपण नेमकं जागतिकीकरण म्हणजे काय, ही प्रक्रिया कशी आहे आणि नेमका याचा भारतीय समाजावर कशा पद्धतीने परिणाम झालेला आहे, तर हे आपण आजच्या सेशनमध्ये डिस्कस करूया. बघा, जागतिकीकरण ही प्रक्रिया आपल्याला भारतीय समाजाच्या अनुषंगाने स्टडी करायची आहे. म्हणजे हा जो टॉपिक आहे हा टॉपिक तुम्हाला जी एस थ्री मध्ये जो अर्थशास्त्र हा विषय आहे तर त्यामध्येही तुम्हाला आहे, पण आपण जी एस वन मध्ये जेव्हा हा सब्जेक्ट किंवा हा टॉपिक स्टडी करतो तर तेव्हा आपण भारतीय समाज या दृष्टिकोनातून याला स्टडी करतो. तर आता याचा अभ्यास करत असताना बघा आपण कुठले कुठले मुद्दे डिस्कस करणार आहेत. पहिला मुद्दा आपल्याला बघायचा आहे की नेमकी प्रक्रिया काय आहे, म्हणजे जागतिकीकरण म्हणजे नेमकं काय असते, त्यानंतर जागतिकीकरण कशा पद्धतीने घडून आलं, ते कोणत्या कोणत्या स्टेजेसमध्ये घडून आलं, आणि नंतर आपण बघणार आहे की जागतिकीकरणाचे भारतीय समाजावर कसे परिणाम झाले, त्याचे सकारात्मक परिणाम कुठले होते आणि त्याचे नकारात्मक परिणाम कुठले होते. तर बघा, जागतिकीकरण म्हणजे काय, आधी मी तुम्हाला सिंपल वर्डमध्ये समजून सांगते, तुम्ही ते लक्षात घ्या. आता हा जो वर्ड आहे सिंपल, ज्याला आपण इंग्लिशमध्ये ग्लोबलायझेशन म्हणतो, ठीक आहे. आता ग्लोबलायझेशन किंवा जागतिकीकरण म्हणजेच काय, तर संपूर्ण जग एक समान होणे किंवा संपूर्ण जग एकमेकांशी आंतर संबंधित होणे, कनेक्टेड होणे, इंटरकनेक्टेड होणे, याला आपण सिम्पली म्हणतो जागतिकीकरण. म्हणजेच भारतीय समाजाच्या पर्स्पेक्टिव्हनी जर बघितलं तर जागतिकीकरण म्हणजे काय, तर बघा सुरुवातीला, अगदी सुरुवातीला जेव्हा आपण म्हणू की सिव्हिलायझेशन आले, म्हणजे वेगवेगळे नागरीकरण अस्तित्वात आले, लोक एका ठिकाणी स्थायी झाले, लोक एका ठिकाणी स्थायी झाल्यामुळे म्हणजे त्यांची भटकंती थांब थांबली, एका ठिकाणी ते स्थायी झाले, ते राहायला लागले. मग जेव्हा ते राहायला लागले तेव्हा लोकांमध्ये वारंवार आंतरसंबंध प्रस्थापित झाले, त्यांच्यामध्ये कम्युनिकेशन, संवाद निर्माण झाले आणि अशा पद्धतीने ते प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे एकमेकांवर डिपेंडंट झाले, म्हणजेच परस्पर अवलंबत्व आलं. आता या परस्पर अवलंबत्वातूनच एक समाजाची निर्मिती झाली असं आपण म्हणतो. म्हणजे समाज म्हणजे काय, की एका ठिकाणी लोक स्थायी होत आहे, एखाद्या विशिष्ट क्षेत्रामध्ये लोक स्थायी होत आहे, त्यांच्यामध्ये वारंवार आंतरसंबंध प्रस्थापित होतोय, त्यांच्यामध्ये कम्युनिकेशन प्रस्थापित होतोय, त्यांच्यामध्ये संवाद प्रस्थापित होतोय आणि कोणत्याही बाबतीत प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे ते एकमेकांवर अवलंबून राहत आहेत, तेव्हाच तिथे समाजाची निर्मिती होते. मग हा जो घटक आहे की ज्यामुळे प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष असो पण डिपेंडन्सी निर्माण झालेली आहे, तर याचा प्रमुख घटक जो होता तो होता आर्थिक घटक.
सर्वात आधी म्हणजे अगदी प्राचीन कालखंडामध्ये जर समाजाची निर्मिती कशामुळे झाली असेल तर तो आहे आर्थिक घटकांमुळे. आता आर्थिक घटकांमुळे म्हणजे नेमकं कसं, तर बघा, सुरुवातीला आपण म्हणत होतो की भटकंती होती. भटकंती होती म्हणजेच काय की काही लोकांचा समूह एका ठिकाणी असायचा, काही ठराविक काळासाठी त्या ठिकाणी वास्तव्य करायचा, नंतर ते ठिकाण सोडून ते तो जो समूह आहे तो दुसऱ्या ठिकाणी जायचा. अशा पद्धतीने भटकंती सुरू असायची. त्यामुळे फारसा आंतरसंबंध त्यांच्यामध्ये प्रस्थापित व्हायचा नाही किंवा कोणी कोणत्या दिशेने जायचं कोणी कोणत्या दिशेने जायचं, त्यामध्ये स्थायित्व नव्हतं. नंतर कालांतराने जे समूह आहे लोकांचा तो एका ठिकाणी स्थायी झाला. आता एका ठिकाणी स्थायी झाला म्हणजे काय, आता ते भटकत नाही आहे, आता ते एकाच ठिकाणी राहत आहेत. मग एकाच ठिकाणी राहत आहेत तर त्यांनी त्यांच्या रोजच्या दैनंदिन जीवनाच्या जे आवश्यकता असते त्या दैनंदिन आवश्यकतेसाठी त्यांनी शेती करणं सुरू केलं. म्हणजेच सगळ्यात आधी आपण काय म्हणू, आर्थिक घटक म्हणजे कुठला, तर तो झाला कृषी, शेती. आपल्याला माहित आहे की नंतर शेतीचा शोध लागला, एक विशिष्ट पद्धतीने अवजारांच्या सहाय्याने उत्पादन घेणं हे मानवासाठी शक्य झालं, यालाच आपण शेती म्हणतो, कृषी म्हणतो. मग कृषीचा शोध झाला. आता शेती किंवा कृषी करत असताना एका व्यक्तीकडून एखाद्या पिकाचं उत्पादन घेणे शक्य नव्हतं, त्याला साहजिकच आहे दुसऱ्या व्यक्तीची गरज लागणार होती. मग अशा या गरजेतून एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीवर परस्पर अवलंबित्व त्यांच्यामध्ये निर्माण झालं, म्हणजेच एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तींवर डिपेंडंट झाला की ठीक आहे, हे काम मला करायचं आहे, हे काम याला करायचं आहे. अशा पद्धतीने शेतीसाठी अनेक लोक एकमेकांच्या संपर्कात आले, त्यांच्यामध्ये संवाद निर्माण झाले, त्यांच्यामध्ये परस्पर अवलंबित्व निर्माण झालं आणि एक इंटरकनेक्टेड सोसायटी तयार झाली, म्हणजेच एक समाज जो आहे तो तयार झाला. मग आता अशा पद्धतीने समाजाची निर्मिती झाली. मग असे संपूर्ण जगाचा जर आपण विचार केला तर संपूर्ण जगामध्ये असे अनेक छोटे मोठे आकाराने समाज निर्माण झाले, त्यालाच आपण सिव्हिलायझेशन म्हणतो. म्हणजे त्याला सिंपल आपण नागरी संस्कृती किंवा नागरीकरण असं म्हणतो की एखाद्या ठिकाणी ते स्थायी झाले. आता त्यांना नागरी संस्कृती का म्हटलं जाते, तर बघा, जेव्हा लोकांचा समूह एका ठिकाणी स्थायी झाला त्यातून समाजाची निर्मिती झाली. समाजाची निर्मिती झाल्यानंतर त्यांचा प्रमुख आर्थिक घटक जो आहे त्या अनुषंगाने किंवा त्याच्या अकॉर्डिंग त्यांचं दैनंदिन जे जीवन आहे किंवा ज्याला आपण लाईफस्टाईल म्हणतो तर ती लाईफस्टाईल तयार झाली, त्यांची भाषा तयार झाली, त्यांचं दैनंदिन जे बिहेवियर असते ते तयार झालं, त्यांचे पेंटिंग असेल किंवा आर्ट आणि आर्किटेक्चरल डेव्हलपमेंट त्यांची झाली. म्हणजे असं करत करत बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ज्याला आपण एकंदरीत संस्कृती म्हणतो, कल्चर म्हणतो, हे एस्टॅब्लिश झालं. आणि असं करत करत प्रत्येक समाजाची ओळख ही त्याच्या संस्कृतीवरनं व्हायला लागली किंवा प्रत्येक समाज समाजासाठी महत्त्वाचं काय तर त्याची संस्कृती किंवा समाजाची ओळख म्हणजे काय तर त्याची एक विशिष्ट संस्कृती, असं एक समीकरण तयार झालं.
म्हणजेच आता जगामध्ये आपल्याला असंख्य समाज दिसणार आणि त्या समाजाची विशिष्ट अशी संस्कृती दिसणार. मग संस्कृतीमध्ये नेमकं काय येणार, तर संस्कृतीमध्ये वेशभूषा येणार, संस्कृतीमध्ये खाद्य संस्कृती येणार, की तुम्ही कशा पद्धतीचे तुमचे खानपान आहे. त्यानंतर संस्कृतीमध्ये विशिष्ट भाषा येणार, सण उत्सव धर्म या सर्व गोष्टींनी मिळून संस्कृती तयार होणार. मग आता सुरुवातीला जे समाज होते हे असे होते, त्यांचा संपर्क जो होता तो मर्यादित होता आणि यासाठी महत्त्वाचं कारण म्हणजे तेव्हा फार काही टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंटही झालेली नव्हती. त्यामुळे एक समाज जो आहे हा दुसरा समाज, तिसरा समाज यांच्याशी क्वचितच यांचे संबंध प्रस्थापित व्हायचे किंवा जिथे जाणं येणं पॉसिबल आहे, जिथे संवाद साधणं, संपर्क करणं पॉसिबल आहे, त्याच दोन समाजांची एकमेकांशी ओळख होती किंवा तिथे त्यांची ज्याला आपण म्हणू की एक ने आण असणं किंवा सांस्कृतिक ओळख होणं हे शक्यता होती किंवा हे पॉसिबिलिटी होती. मग अशा पद्धतीने तर आपण हे कन्सिडर न करता सिंपल असं म्हणू की आतापर्यंत किंवा असे जे समाज तयार झाले किंवा त्यांच्या ज्या विशिष्ट संस्कृती तयार झाल्या तर ते त्यांच्या त्यांच्यातच होते, दुसऱ्या समाजाशी त्यांचा फारसा संबंध प्रस्थापित झालेला नव्हता, त्यामुळे त्याचा परिणामही समाजावर दिसायचा नाही. त्यामुळे अशा वेळेस हे जे समाज होते, समाज एक, समाज दोन, समाज तीन, हे इंडिपेंडंट असे समाज होते ज्यांचा कोणाशीही फारसा संबंध आलेला नाही. आता आपण डिरेक्टली कन्सिडर करू पहिलं महायुद्धाचा कालखंड, दुसरं महायुद्धाचा कालखंड आणि वसाहतवाद हा कालखंड. हळूहळू जे स्थायी व्यक्ती झाले किंवा समाज जे स्थायी झाले, मग हळूहळू लोकसंख्येमध्ये वाढ झाली. लोकसंख्येमध्ये वाढ झाल्यानंतर नवीन नवीन गोष्टींचा शोध लागला, तंत्रज्ञानाचा शोध लागला आणि हा जो समाजाचा महत्त्वाचा घटक आहे आर्थिक घटक, या आर्थिक घटकामध्ये पण विकास व्हायला लागला. कृषीचं उत्पादन वाढलं. मग कृषीचं उत्पादन वाढल्यानंतर कृषीमध्ये जर आपण वेगवेगळे रॉ मटेरियल, कच्च्या मालाची निर्मिती करताय तर कुठेतरी बघा मशीनचा शोध लागला होता. त्यानंतर कारखानदारी प्रणाली आली होती की मशिनीच्या सहाय्याने मोठ्या किंवा जास्त प्रमाणामध्ये आता आपण वस्तूचं उत्पादन करू शकत होतो. त्यानंतर बाजारपेठ निर्माण झाली होती. त्यानंतर खरेदी विक्री किंवा डिमांड सप्लाय ज्याला आपण म्हणू, मागणी पुरवठा, हा कन्सेप्ट तयार झालेला होता. म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये आता विकास झालेला होता. मग अर्थव्यवस्थेमध्ये जर विकास झाला तर तेव्हा सर्वात महत्त्वाचा घटक जो समाजाचा तयार झाला तो होता आर्थिक. मग आता बघा आर्थिक घटकांमध्ये महत्त्वाचं काय आहे, तर आर्थिक घटकांमध्ये सर्वात महत्त्वाचं होतं तो म्हणजे तुमचं प्रॉफिट, that is नफा. आता हा जो समाज एका ठिकाणी स्थिर झालेला होता याचा उद्देश एवढा नव्हता की फक्त मला दोन वेळ जेवायला मिळालं पाहिजे किंवा माझ्या ज्या दैनंदिन गरजा आहे की माझ्यासाठी एक प्रॉपर निवारा असायला पाहिजे, माझं नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण व्हायला पाहिजे, एवढं उद्देश आता राहिलेलं नव्हतं. कुठेतरी आता उद्देश वेगळा झालेला होता की आता घर आहे तर चांगलं घर पाहिजे, गाडी म्हणजे वाहतुकीची साधनं पाहिजे किंवा त्या काळेस किंवा त्यावेळेस ज्याही दैनंदिन सुखसोयी होत्या तर त्याची गरज निर्माण झाली. मग हे गरज जर मिळवायची आहे तर ते कशातून मिळणार, तर त्यासाठी नफा हे महत्त्वाचं आहे. आता नफा जर तुम्हाला मिळवायचा आहे तर त्यासाठी दोन गोष्टींची गरज होती. एक होती मागणी आणि एक होता पुरवठा. आता बघा, मागणी आणि पुरवठा, जर का तुम्ही एक विशिष्ट समाज कन्सिडर केला की एकच समाज आहे, त्या समाजामध्ये शंभर लोक आहेत, तर अशा वेळेस त्या समाजाची मागणी पण कमी असणार आणि त्या समाजामध्ये होणारा पुरवठा पण देखील कसा असणार, कमी असणार किंवा मर्यादित असणार. मग अशा समाजामध्ये नफा कमवणं, प्रॉफिट हे फार कमी असायचं किंवा याची पॉसिबिलिटी कमी असायची. मग जर तुम्हाला नफा कमवायचा आहे तर त्यासाठी महत्त्वाचं होतं तुमचं मार्केट मोठं करणं, मार्केटचं इनलार्ज करणं म्हणजेच तुमची बाजारपेठ वाढवणं, की नवीन नवीन लोकांशी तुमचा संबंध आला पाहिजे आणि त्यांना तुम्हाला आपली वस्तू विकता यायला पाहिजे किंवा तिथून तुम्हाला कच्चा माल घेऊन एक नवीन वस्तू बनवायला यायला पाहिजे. म्हणजेच याची डिमांड वाढली, याची डिमांड वाढल्यानंतर एक प्रकारची गरजच निर्माण झाली की नवीन समाजासोबत आपल्याला संपर्क प्रस्थापित करायचा आहे आणि यालाच इतिहासाच्या भाषेत आपण वसाहतवाद म्हणतो. आता हे आपण भारतीय समाजाच्या बाबतीत स्टडी करतोय म्हणून आपण अशा पद्धतीने या सर्व गोष्टीला डिस्कस केलं. सिम्पली इतिहासामध्ये जर डिस्कस करतो तर आपण याला म्हणतो वसाहतवाद. वसाहतवाद हा जो कन्सेप्ट आला हा यामुळेच आला की तुम्हाला एक बाजारपेठ मिळते ज्यामध्ये तुम्ही आपल्या वस्तू नेऊन विकू शकता आणि तिथे असलेला कच्चा माल तुम्ही वापरू शकता. मग वसाहतवाद झाला. वसाहतवाद तयार झाल्यानंतर किंवा वसाहतवाद ही प्रक्रिया आल्यानंतर अनेक समाजाचा दुसऱ्या समाजासोबत संपर्क प्रस्थापित झाला आणि केवळ संपर्कच प्रस्थापित नाही झाला तर त्यांच्यामध्ये जो आर्थिक घटक आहे किंवा आर्थिक जी घडामोडी आहे ती घडायला लागली. म्हणजेच त्यांच्यामध्ये वस्तू विकणं, तिथून असलेला कच्चा मालाचा वापर करणं ही जी गोष्ट आहे तर हे घडायला लागली. मग आता बघा, जरी सगळ्यात आधी दोन समाजामध्ये संबंध आर्थिक घटकांमध्ये आला तरी त्याचे इनडायरेक्ट परिणाम कुठे घडले तर त्याचे इनडायरेक्ट परिणाम राजकीय घटकांवर घडले. आता याला आपण स्वतः वसाहत होतो, म्हणजे आपला जो भारतीय समाज आहे हा स्वतः ब्रिटिशांची वसाहत राहिलेला आहे, त्यामुळे आपण लिंक करू शकतो की सुरुवातीला ब्रिटिश जे आले ते आर्थिक गोष्टीसाठी आले, पण जेव्हा ते आर्थिक गोष्टींसाठी आले तर आपल्या समाजाचा संपर्क त्यांच्या समाजाशी आला आणि इनडायरेक्टली जे इतर सांस्कृतिक घटक होते यांची देखील देवाणघेवाण झाली. म्हणजेच काय, आपल्याला ब्रिटिशांची पॉलिटिकल सिस्टीम म्हणजे त्यांची राजकीय व्यवस्था कशी आहे हे माहीत झाली, त्यामुळे त्यांच्या देशातली लोकशाही आपल्याकडे आली, न्यायव्यवस्था आपल्याकडे आली, इतर राजकीय गोष्टी ज्या असतात किंवा संस्था ज्या असतात त्या आपल्या देशामध्ये आला, आपल्याला माहीत झालं की समाज अशा पद्धतीने चालू शकतो किंवा रूल ऑफ लॉ जो कन्सेप्ट आपण म्हणतो तर तो कन्सेप्ट आपल्या समाजामध्ये आला. मग केवळ पॉलिटीमध्येच नाही तर बघा इकॉनॉमीमध्ये आलं, पॉलिटीमध्ये आलं, इव्हन सोशल लाईफमध्ये पण आलं. त्यांच्यासारखी वेशभूषा आपल्या समाजामध्ये आली, त्यांची खाद्यसंस्कृती आपल्या समाजामध्ये आली, त्यांची लँग्वेज, त्यांची भाषा आपल्या समाजामध्ये आली. म्हणजेच काय, तर बघा, कोणत्याही घटकामुळे जर दोन समाजाचा एकमेकांशी संबंध येत असेल किंवा संपर्क प्रस्थापित होत असेल तर इनडायरेक्टली त्या दोन समाजामध्ये सांस्कृतिक देवाणघेवाण घडून येते. म्हणजे आपली संस्कृती त्यांच्या समाजामध्ये गेली, त्यांची संस्कृती आपल्या समाजामध्ये आली आणि कुठेतरी ह्या दोन्ही संस्कृतींनी दोन समाजामध्ये जे एकरूपता आहे ते एकरूपता प्रस्थापित केली. आता इथे मी एक्झाम्पल देताना तुम्हाला केवळ दोन समाजाचं एक्झाम्पल दिलं, मग पहिलं महायुद्ध आलं, मग दुसरं महायुद्ध आलं, म्हणजे इतिहासामध्ये या ज्या घडामोडी घडत गेल्या, त्यानंतर अनेक आंतरराष्ट्रीय संस्था स्थापन झाल्या. मग ह्या सगळ्या संस्था स्थापन होणे, दोन महायुद्ध होणे, प्रत्येकाला एकमेकांची गरज निर्माण होणे, या सगळ्या गोष्टींमधून समाजामध्ये काय झालं तर एका समाजाची ओळख हे अनेक इतर समाजांशी निर्माण झाली. किंवा जगामध्ये जेवढेही समाज असेल, आता आपण समाजाला सिंपल देशाच्या नावाने ओळखू, इव्हन चायनाचा समाज असेल, इव्हन युरोपमधले कोणता फ्रान्स आहे तर फ्रान्सचा समाज असेल, अमेरिकेचा समाज असेल किंवा नॉर्थ अमेरिका आहे, साऊथ अमेरिका आहे, तिथला कुठलाही समाज असेल, तर प्रत्येक समाजाचा संपर्क हा दुसऱ्या समाजाशी आला. त्याचा पहिला जो महत्त्वाचा उद्देश होता किंवा हेतू होता तो होता आर्थिक, आर्थिक गोष्टींसाठी आला. मात्र सोबतच अप्रत्यक्षपणे त्यांच्यामध्ये सांस्कृतिक देवाणघेवाण झाली. मग असं करत करत जगामध्ये जेवढेही देश आहेत किंवा त्या देशांचे समाज आहे त्या प्रत्येक समाजाचा संपर्क प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे दुसऱ्या समाजाशी आला, तिथून सांस्कृतिक देवाणघेवाण झाली आणि त्या सांस्कृतिक देवाणघेवाणमधूनच समाजामध्ये एकरूपता स्पष्ट झाली. म्हणजे आता बघा, ही विशिष्ट संस्कृती याच समाजाची आहे, त्यामुळे अशी वेशभूषा फक्त त्याच समाजात असणार किंवा हा खाद्यपदार्थ फक्त त्याच समाजात आपल्याला मिळणार, असा कन्सेप्ट आता राहिलेला नाही. आता समाज कुठलाही असो, तुम्हाला इतर सांस्कृतिक ज्या गोष्टी आहेत इतर समाजाच्या त्या इझिली अवेलेबल होऊन जातात. तुम्हाला वेशभूषा कुठेही अवेलेबल होते, तुम्हाला खाद्यपदार्थ अवेलेबल होते, भाषा आज सगळ्या समाजामध्ये सगळ्या बोलल्या जातात. मग ही जी प्रक्रिया हळूहळू घडत गेली की जेणेकरून संपूर्ण जगातील प्रत्येक समाज हळूहळू सांस्कृतिकदृष्ट्या एकरूप व्हायला लागले. याच प्रक्रियेला आपण भारतीय समाजामध्ये जागतिकीकरण म्हणतो. म्हणजे सिंपल तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की जी एस वन मध्ये याचा स्टडी आपण कसा करणार, तर जर सांस्कृतिक एकरूपता, कल्चरल सिमिलॅरिटी जर का एस्टॅब्लिश होत असेल, म्हणजे दुसऱ्या समाजाच्या गोष्टी इझिली तुमच्या समाजामध्ये जर अवेलेबल होत असेल तर सिंपल त्याला आपण म्हणतो जागतिकीकरण. जागतिकीकरण झालं आहे म्हणजेच काय, तर आता सगळे समाज जवळपास सेम झालेले आहेत. आणि याचं तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये देखील एक्झाम्पल बघू शकता. एक लँग्वेज अशी आहे जी जगामध्ये सर्वीकडे बोलली जाते किंवा काही लँग्वेज भाषा अशा आहेत ज्या जगामध्ये सर्वीकडे समान बोलल्या जातात. वेशभूषा आता जवळपास समान झालेली आहे, खाद्य संस्कृती आता जवळपास सगळ्यांची समान झालेली आहे. ओव्हरऑल जे आपलं लाईफस्टाईल असते, जे जीवनशैली असते किंवा जे दैनंदिन जीवन असते ते आता बहुतेक ठिकाणी समान झालेलं आहे. आणि ह्याच प्रक्रियेला आपण काय म्हणतो तर आपल्याला आपण याला म्हणतो जागतिकीकरण. मग आता हे जागतिकीकरण कशा पद्धतीने झालं तर आपल्याला बघा हा सेम कन्सेप्ट तुम्हाला हिस्ट्रीमध्ये पण आहे की त्याचे टप्पे कसे कसे असतात. मग त्यामध्ये आपण बघतो की जागतिकीकरणाचा पहिला टप्पा तेव्हा आला होता जेव्हा औद्योगिक क्रांती झाली होती, जेव्हा इंडस्ट्रियल रिझॉल्यू रिव्होल्युशन झालं तर तेव्हा कारखानदारी प्रणाली आली होती, मशिनीच्या सहाय्यानं वस्तूचं उत्पादन घेणं शक्य झालेलं होतं. त्यानंतर अनेक नवीन रस्ते शोधण्यात आलेले होते, अनेक नवीन खंडांचा शोध लागलेला होता. नौकानयन हा जो कन्सेप्ट आहे तर अनेक नवीन प्रकारचे जहाज तयार झालेले होते, अनेक जलमार्गांचा शोध लागलेला होता. तर यातून सर्वात आधी जागतिकीकरण भारतात झालेलं आहे. मग हे जागतिकीकरण झाल्यानंतर दोन महायुद्धाच्या दरम्यान जे जागतिकीकरण झालं ते जागतिकीकरणाचा दुसरा टप्पा आपण म्हणतो. मग तिथे थोडेसे अपडेटेड टेक्नॉलॉजी आल्या, गोष्टी सोयीच्या झाल्या, तर ते झालं नवीन जागतिकीकरण. त्यानंतर बघा जेव्हा आंतरराष्ट्रीय संस्था स्थापन झाल्या, दोन्ही महायुद्ध झाले, आंतरराष्ट्रीय संस्था स्थापन झाल्या, अनेक नफा तोटा किंवा आर्थिक गोष्टी कंट्रोलमध्ये करण्यात आल्या, तेव्हा जागतिकीकरणाचा एक टप्पा आला. आणि रिसेंटली नवीन जागतिकीकरणाचा टप्पा म्हणजे ए I oriented, जेव्हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलं, ही जी टेक्नॉलॉजी आली, सोशल मीडिया आलं, इंटरनेट आलं, तर हे जे टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट झाली याला पण आपण जागतिकीकरणाचा एक टप्पाच म्हणतो. आता हे सगळे टप्पे आपल्याला भारतीय समाजामध्ये फारसे विचारल्या जात नाही, त्यामुळे आपण ते डिस्कस करू नये. तुम्हाला एक ओव्हरव्ह्यू मी सांगितलाय. आपल्याला विचारले जातात ते म्हणजे महत्वाचे घटक की जागतिकीकरणाला बघा, आता ही जागतिकीकरण जर तुम्हाला प्रक्रिया समजली असेल, इथे मी तुम्हाला एम ई ए म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर यांची डेफिनेशनही दिलेली आहे, जागतिकीकरण कशाला म्हणतात. आपण डायरेक्टली हे बघू जागतिकीकरणाला मदत करणारे घटक कोणते कोणते ठरले. तर बघा जागतिकीकरणाला मदत करणारे घटक म्हणजे सर्वात महत्त्वाचा आर्थिक घटक. आर्थिक घटकमध्ये एक फ्री हँड इकॉनॉमीचा कन्सेप्ट आला. ॲडम स्मिथनं जे कॅपिटलिझम दिलं म्हणजे भांडवलशाही, हा कन्सेप्ट जेव्हा अर्थव्यवस्थेत आला त्यांनी इनडायरेक्टली जागतिकीकरणाला चालना दिली. एक सिंपल शब्दांमध्ये सांगायचं तर का बरं, याचं कारणही तुम्हाला व्यवस्थित माहित आहे की भांडवलशाहीमध्ये महत्त्वाचा ठरते नफा. मग त्यासाठी तुम्ही कच्चा माल कुठून आणतायत, तुम्ही बाजारपेठ कोणती आहे, म्हणजे तुम्ही माल विकताय कुठे, हे महत्त्वाचं ठरत नाही. तर तेव्हा जागतिकीकरणाला मदत करणारा पहिला घटक म्हणजे भांडवलशाही आहे. दुसरा घटक म्हणजे उदारीकरणाचं धोरण, लिबरलायझेशन प्रॉपर्टी, की जर नफा कमवायचा आहे, डेव्हलपमेंट करायची आहे, तर फक्त आमची आमचीच डेव्हलपमेंट करणार, किंवा अशी जे आपण ज्याला म्हणतो की क्लोज्ड इकॉनॉमी ठेवणं, याला अपोज करण्यात आलं, तर यांनी देखील जागतिकीकरणाला मदत झाली. त्यानंतर वाहतुकीची जी नवीन साधने तयार झाली, मेट्रो रेल तयार झाल्या, हाय स्पीड व्हेकल जे आले आहेत किंवा इव्हन आपण फ्लाईट म्हणतो, हवाई वाहतूक, तर या सगळ्या गोष्टींमुळे देखील जागतिकीकरण सोयीचं झालं आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं तंत्रज्ञानाचं एकत्रीकरण, हे जे नवीन टेक्नॉलॉजी आले त्यामुळे जागतिकीकरणाची सोय झाली. त्यानंतर M N C multinational company ह्या अनेक देशांमध्ये जाऊन काम करतात, त्यामुळे देखील जागतिकीकरण हे भारतीय समाजामध्ये किंवा इतर कुठल्याही समाजामध्ये सोयीचं झालेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा गोष्ट मजुरांची देवाणघेवाण, की जर आपल्या इथे रोजगार मिळत नसेल तर अनेक मजूर जे असतात ते रोजगाराच्या शोधासाठी दुसऱ्या समाजामध्ये जातात, दुसऱ्या समाजातील मजूर आपल्या समाजामध्ये येतात. म्हणजे एखाद्या व्यक्तीकडे ज्या पद्धतीचं स्किल आहे, टॅलेंट आहे, त्याच्या आधारावर रोजगार शोधला जाते, यामुळे देखील जागतिकीकरणाला मदत मिळालेली आहे. तर हे घटक आहेत जे जागतिकीकरणामुळे जे जागतिकीकरणाला चालना देणारे आहेत. त्यानंतर बघा, हे आधीचे घटक आहे. आता हे जागतिकीकरण झालं, जागतिकीकरणाला मदत करणारे घटक जर आपण बघितले तर आपण ही आहे की त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे भांडवलशाही एक आहे, दुसरं महत्व दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे उदारीकरण हा आहे, तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे प्रत्येक ठिकाणी राजकीय क्षेत्रामध्ये बदल करण्यात आला. अनेक देशांनी लोकशाहीसारखे धोरण स्वीकारले, त्यामुळे मानवी विकास हा महत्त्वाचा ठरला. तर हे असे काही गोष्टी आहेत की ज्यामुळे जागतिकीकरणाला कायम चालना मिळत आलेली आहे. मग आता जागतिकीकरण झाले तर सोबतच आव्हाने देखील आले. मग आता हे आव्हाने कुठले कुठले आहे तर बघा, राजकीय संकट आणि जागतिकीकरणाच्या संघर्षामध्ये मध्ये वाढ झालेला आहे. आता हे राजकीय संघर्ष म्हणजे काय, तर सिंपल आहे बघा, आपण आता रिसेंटली ऐकतो की एखाद्या समाजामध्ये जर तिथल्या सरकारविरुद्ध आंदोलन होत असेल तर तिथे तयार झालेली जी विचारधारा आहे, जी आयडिओलॉजी आहे, ती सिंपल आपल्या देशामध्ये पण प्रोलिफरेट केली जाते, पसरविल्या जाते, त्याचा परिणाम आपल्याला होतो. आता हे पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही आहे, काही चांगल्या संकल्पनाही येतात, काही निगेटिव्ह संकल्पनाही येतात. जसं दहशतवाद आहे, टेररिझम आहे, तर टेररिझम हा जे याला जे चालना देणारा घटक आहे तो महत्त्वाचा घटक म्हणजे जागतिकीकरण आहे. त्यानंतर दुसरा म्हणजे पहा, वाढती विषमता. जागतिकीकरणाचा फायदा प्रत्येकाला होत नसतो समाजामध्ये, तर काही लिमिटेड लोक जे असतात किंवा काही समाजामधला एक लिमिटेड समूह असा असतो की त्यांनाच फायदा देतो. याचा महत्त्वाचा घटक आहे की जागतिकीकरण भांडवलशाहीला फायदा देते आणि भांडवलशाही हे कधीच समानता मेंटेन करत नाही, इक्वॅलिटी मेंटेन करत नाही. जागतिकीकरणामुळे आर्थिक विषमता तयार होते आणि त्यामुळे जर ती आर्थिक विषमता तयार झाली तर हळूहळू ती विषमता आपल्याला इतर घटकातही दिसायला लागते. त्यानंतर परस्पर अवलंब. आता बघा, हा जो आहे की जागतिकीकरणामुळे दोन्ही ठिकाणी इंटरडिपेंडन्सी तयार झालेली आहे, तर याचे पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह पण आहे. आता पॉझिटिव्ह म्हणजे बघा, इंडिया चायनाचं आपण एक्झाम्पल घेऊ. इंडिया चायना हे असं एक्झाम्पल आहे की दोन्ही देशांचं पटत नाही आहे, दोन्ही देश नेहमी युद्ध करण्यासाठी तयार असतात, पण कधी युद्ध होत नाही. का होत नाही? कारण परस्पर अवलंब. त्यांना आपल्याला माहित आहे की चायनाचा मेजॉरिटी जे मार्केट आहे ते इंडियन मार्केट आहे.
त्यामुळे आपल्यासोबत किंवा इंडिया चायना असा जर संघर्ष तयार झाला आणि इंडियाने जर आपलं मार्केट बंद केलं तर चायनाचा मोठा आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. तर त्यामुळे असे जे एक एक्स्ट्रीम डिसिजन आहे हे घेतल्या जात नाही. तर अशा पद्धतीने कधी कधी इंटरडिपेंडन्सी ही पॉझिटिव्हही ठरते, मात्र कधी कधी निगेटिव्हिटी पण असते. जसं आता बघा, आपण तेच एक्झाम्पल कंटिन्यू करू की जर भारतीय बाजारपेठेमध्ये बरेचसा माल, बरेचसे उत्पादन हे चायनाचे आलेले आहे, तर याने भारतामध्ये जे हस्तउद्योग आहेत किंवा छोट्या स्केलवर काम करणारे कामगार आहे त्यांना मात्र याचा फटका बसतो किंवा भारतामध्ये तयार होणाऱ्या वस्तू तेवढ्या विकल्या जात नाही, त्याचा फायदा भारतीय लोकांना होत नाही. तर कुठेतरी याचा नकारात्मक परिणाम देखील समाजावर झालेला दिसून येतो. त्यानंतर बघा, राष्ट्रीय सार्वभौमत्व धोक्यात येते. कधी कधी जे डिसिजन, सार्वभौमत्व म्हणजे काय, तर आपल्यासाठी किंवा आपल्या देशासाठी काय महत्त्वाचं आहे काय नाही, किंवा आपण काय डिसिजन घ्यायला पाहिजे, निर्णय घ्यायला पाहिजे, याचा सर्वस्वी विचार फक्त त्या देशातलीच राजकीय घटकच करणार. म्हणजे आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं असणार देश. मात्र जर का जागतिकीकरण झालेलं आहे, सगळे देश एकमेकांशी इतके गुंतलेले आहे, तर अशा वेळेस आपल्या देशासाठी काय महत्त्वाचं आहे यापेक्षा काय केल्याने आपल्या देशाचं नुकसान होणार नाही याचा विचार करून, किंवा हा आपला देश आणि दुसरा देश म्हणजे आपण समाजाचं एक्झाम्पल घेऊ, हा समाज आणि तो समाज यांच्यामध्ये काय असणं महत्त्वाचं आहे, किंवा आपण एखादा एक्स्ट्रीम डिसिजन घेतला तर त्याचं काय नुकसान होणार याचा विचार जास्त केला जातो. तर अशा वेळेस राष्ट्रीय सार्वभौमत्व धोक्यात येण्याचे पॉसिबिलिटी असते. त्यानंतर बघा, हे जे मल्टीनॅशनल कंपनी आहेत, तर मल्टीनॅशनल कंपनीचे अनेक गैरवर्तन आपल्याला समाजामध्ये होताना दिसतात. जागतिकीकरणाचा हाही एक आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही सांस्कृतिक बदल जागतिकीकरणामुळे जो घडून येते तर तो लोप पावण्याचा देखील धोका असतो. आता बघा, त्याला आपण कल्चरल सिमिलॅरिटी म्हणतो. जागतिकीकरणामुळे एक जी संस्कृती आहे समाजाची ती समान होऊन जाते. आपण एकच कल्चर अडॉप्ट करतो, जे सगळ्या जगामध्ये चालणारी भाषा आहे, समजणारी भाषा आहे, तीच भाषेचा स्वीकार आपण करतो, त्याच लाईफस्टाईलचा स्वीकार आपण करतो, त्याच खाद्यपदार्थांचा, वेशभूषांचा स्वीकार आपण करतो. हे करत असताना आपल्या समाजाची स्वतःची जी ओळख आहेत ही कुठेतरी लोप पावण्याच्या मार्गावर असते. म्हणजेच इंटरनॅशनल लँग्वेज एक्सेप्ट करण्याच्या नाद्यात आपण आपल्या बोलीभाषा ज्या आहेत त्या विसरत जातोय. आपली स्वतःची संस्कृती जी आहे, आपली जी वेशभूषा आहे ते लुप्त होण्याच्या मार्गावर आहे. आपलं जे साहित्य आहे, लिटरेचर, त्यामध्ये म्युझिक असणार, पेंटिंग असणार, हे सर्व गोष्टी ज्या आहे या हळूहळू लोप पावतात आणि जे एक कल्चर आहे जे सगळ्या जगामध्ये चालतंय त्यालाच आपण नेहमी प्रमोट करतो. तर कुठेतरी आपल्या स्वतःच्या संस्कृतीसाठी देखील जागतिकीकरण मोठं आव्हान निर्माण करते. तर हेच मुद्दे किंवा हेच घटक तुम्हाला आव्हानामध्ये देखील लिहायचे आहेत. तर अशा पद्धतीने जागतिकीकरणाचे प्रत्येक क्षेत्रामध्ये काही पॉझिटिव्ह इम्प्लिकेशन्स पण आहेत आणि काही निगेटिव्ह इम्प्लिकेशन्स पण आहेत. तर तुम्ही जेव्हा हा टॉपिक भारतीय समाजाच्या अंडर कव्हर करणार किंवा स्टडी करणार तर तुम्हाला तो या प्रकारे करायचा आहे. तर बघा, आपली रिसेंटच एक नवीन बॅच आपण लॉन्च केलेली आहे जिचं नाव आहे टेन पॉइंटर बॅच. ही फक्त मेन्ससाठी असलेली बॅच आहे. जे स्टुडंट मेन्स देणार आहे त्यांच्यासाठी असे जे सगळे पॉईंट्स असतात तर ते कलेक्ट करून तुम्हाला दिले जातात लास्ट टाइम रिव्हिजनसाठी. तर या नोट्समध्ये ज्या नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात टेन पॉइंटर बॅचच्या अंडर, तर त्यामध्ये मी तुम्हाला इथे सर्व मेन्शन केलेलं आहे. जागतिकीकरणाची व्याख्या तुम्हाला दिलेली आहे. त्यानंतर बघा, जागतिकीकरणाला चालना देणारे घटक कोणते कोणते आहेत तर ते देखील मी इथे मेन्शन केलेले आहेत की पायाभूत सुविधांचा होणारा विकास, कामगार शक्ती आहे, सांस्कृतिक देवाणघेवाण आहे, तर यामुळे कशा पद्धतीने जागतिकीकरणाला मदत होते हे पॉईंट पण मी इथे दिलेले आहे. त्यानंतर बघा, जागतिकीकरण झालं, मग आता समाजामध्ये कुठलीही प्रक्रिया जेव्हा घडून येते तर तिचे सकारात्मक आणि नकारात्मक दोन्हीही बदल आपल्याला समाजात दिसतात. तर मग याचे सकारात्मक काय झाले, मग आर्थिक क्षेत्रात सकारात्मक परिणाम, तंत्रज्ञानमध्ये झालेले सकारात्मक परिणाम, सांस्कृतिक सकारात्मक परिणाम, हे सगळे मी इथे तुम्हाला पॉइंट आउट करून दिलेले आहेत. महिलांवर कुठला परिणाम झाला, त्यानंतर बघा नकारात्मक परिणाम, मग सेम प्रत्येक घटकांमध्ये घडून आलेले नकारात्मक परिणाम देखील इथे मेन्शन केलेले आहेत. मग त्याच्या रिलेटेड काही इतर टॉपिक जे तुम्हाला पेपरमध्ये विचारले जातात की मग आपण ग्लोबलायझेशनला सपोर्ट करायला पाहिजे की आपण नॅशनलिझमला सपोर्ट करायला पाहिजे, म्हणजे राष्ट्रवाद, की आमची संस्कृती आहे, दुसरे लोक आम्हाला चालणार नाही, दुसऱ्या समाजाची संस्कृती आम्हाला चालणार नाही. आपण हे जे ओपन इकॉनॉमी केलेली आहे तर हे ओपन न ठेवता आपण पूर्वीसारखी क्लोज्ड इकॉनॉमी एक्सेप्ट करायला पाहिजे का, तर त्या रिलेटेड पण काही पॉईंट तुम्हाला या नोट्समध्ये दिलेले आहेत आणि शेवटी तुम्हाला निष्कर्ष देखील दिलेला आहे. तर तुम्हाला या सगळ्या नोट्स एकदा रेफर करायच्या आहेत. तर आजचं जे लेक्चर आहे तर यावर मी तुम्हाला फक्त एक ओव्हरव्ह्यू दिला की जागतिकीकरण करण हा जो टॉपिक आहे याला भारतीय समाजाच्या दृष्टीने कसा अभ्यासायचा आहे. तर I really hope की तुम्हाला हा टॉपिक समजला असेल. तुम्हाला काहीही अडचण असेल, काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. Thank you.